हॅलो, हाय, नमस्कार. मी सायली आणि Sayli kitchensमध्ये तुमचे स्वागत आहे. आजची खास recipe नॉनव्हेज प्रेमींसाठी आहे. तर आज मी मटण मुंडी रस्सा व संपूर्ण मुंडी थाली बनवणार आहे. तर मुंडी कुठे घ्यायची, कशी घ्यायची, साफ कशी करायची, तिला शिजवण्यासाठी लागणारा वेळ, आज सर्व ट्रिक्स आणि टिप्स येथे मी तुम्हाला सांगणार आहे. येथे मी एक मोठी बकऱ्याची मुंडी मटणवाल्याकडूनच भाजून स्वच्छ साफ करून तोडून आणलेली आहे. मटण मुंडी बनवण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण जास्त करून agri समाजात त्यांच्या हळदी कार्यक्रमात आवर्जून बनवली जाणारी recipe म्हणजे डाळ मुंडी, मुंडी रस्सा. अतिशय चविष्ट अशी ही recipe बनवून तयार होते. तर बघा, इथे मी मुंडीला 4 ते 5 पाण्यात स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. त्यानंतर त्यातलं सर्व पाणी काढलेलं आहे. त्यानंतर तिला अर्धा चमचा हळद आणि हिरवे वाटण, हिरव्या वाटणात मी त्यात आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर घालून वाटण 2 चमचे घालून छान मुंडीला लावून एकजीव करून घेतलेले आहे आणि अर्धा तास मुंडी मुरण्यासाठी ठेवून दिलेली आहे. आता अर्धा तास झालेला आहे. कढईत 1 चमचा तेल घातलं आहे व ठेचलेलं लसूण घालून छान परतून घ्यायचे. त्यात आपल्याला मुंडीचे सर्व पीस घालून घ्यायचे आहेत याप्रमाणे. आणि छान आपल्याला परतून घ्यायची आहे मुंडी, जेणेकरून लसूण तेल छान असं मिक्स होईल. आणि याप्रमाणे तुम्ही मुंडी छान अशी परतून घ्यायची आहे सर्व बाजूने छान अशी. आणि आपल्याला त्याच ताटात आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि पाणी आपण पातेल्यात ओतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून झाकणावरती 1 ग्लास पाणी ठेवून मुंडीला आपल्याला जवळजवळ अर्धा तास शिजवून घ्यायची आहे. आता बघा, अर्धा तास झालेला आहे. झाकण काढून मुंडीला छान पुन्हा परतून घ्यायची, जेणेकरून ती सर्व बाजूने छान शिजेल. आता पुन्हा झाकण ठेवून त्यावर 1 ग्लास पाणी ठेवून पुन्हा अर्धा तास आपल्याला मुंडी शिजून द्यायची आहे. आता तुमची मुंडी कशी आहे त्यावर, ती कशी कोवळी आहे का जून आहे त्यावर ती शिजत असते. तर बघा, इथे आपले मऊसूद असे पीस शिजून तयार आहे. आता जर मुंडी या स्टेजला शिजतच नसेल तुमची, तर तुम्ही यात एक सुपारी, अख्खी सुपारी घालू शकता, जेणेकरून आपलं मटण किंवा मुंडी पाया लवकर शिजतात. आणि ज्यांना ही स्टेप करायची टायमिंगच नाही, टाईमच वेळच नाही त्यांच्याकडे, तर त्यांनी सरळ कुकरला सेम प्रोसिजर करायची, कुकरला लावायचे आणि कुकरला 4 ते 5 शिट्ट्या काढायच्या, म्हणजे तुमची मुंडी 15 मिनटात शिजून तयार होईल. पण मुंडी अशी शिजवणे आणि कुकरला शिजवण्यामध्ये खूप फरक आहे.
तर तुम्ही अशी शिजवून एकदा तरी मुंडी बनवून बघा. आता इकडे बघा, मी चाळणीवरती मुंडी छान गाळून घेतलेली आहे, जेणेकरून त्यात असणाऱ्या बारीक बारीक हाडं असतात, हड्ड्या असतात, त्या आपल्याला दाताखाली येऊ नये, त्यामुळे अशी मुंडी तुम्ही गाळून घ्या. आता ह्या स्टेजला इथे हे जे मुंडीचं सूप आहे तेही तुम्ही छान मीठ आणि काळी मिरी घालून छान पिऊ शकता. तुमच्या घरात जर वयोवृद्ध असतील, लहान मुलं असतील तर त्यांना हे सूप नक्की प्यायला द्या. खूप चविष्ट आणि पौष्टिक असं हे सूप असतं. तर बघा, आता मी त्याच कढईमध्ये पुन्हा 3 चमचे, मोठे 3 चमचे तेल घातलेलं आहे, खडे मसाले घातलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तेवढे तुम्ही खडे मसाले घालू शकता. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि ठेचलेले 7 ते 8 पाकळ्या लसूण घातलेला आहे. आता कांदा लसूण छान असं परतून झालेला आहे. त्याचं आपण 2 चमचे पुन्हा आपण हिरवं वाटण घालणार आहोत. वरून छान कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर कोणत्याही फोडणीमध्ये तुम्ही कोथिंबीर घाला, त्याचा एक आस्वाद वेगळाच येतो. आता बघा, आपलं कांदा छान लालसर परतून झालेला आहे. त्यात आपण agri तिखट मसाला घातलेला आहे 3 मोठे चमचे. त्यानंतर धना पावडर घातलेलं आहे 2 मोठे चमचे आणि 1 चमचा घातलेला आहे गरम मसाला. आणि छान परतून झाल्यानंतर आपण मुंडी व मुंडीचं सूप संपूर्ण आपण यामध्ये रशामध्येच घातलेला आहे. कारण आम्ही सूप शक्यतो पायाचा पितो, त्यामुळे मग पायाचा सूप होता, त्यामुळे मग मी इथे पूर्ण मुंडीचं सूप या स्टेजला इथे घातलेलं आहे. आता मुंडीला आपल्याला बघा चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी 1 चमचा मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून ताटावरती आपल्याला 1 ग्लास पाणी ठेवायचं आणि पुन्हा मुंडी अर्धा तास इथे मी मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहे. आता बघा, अर्धा तास छान झालेला आहे. आपली मुंडी मऊसूद अशी शिजलेली आहे. जवळजवळ मला इथे 1.5 तास मुंडी मी शिजवून घेतलेली आहे. आता इथे मी त्याच्यात सुकं खोबरं घातलेलं आहे. सुकं खोबरं म्हणजे आपलं गॅसवरती छान खोबरं सुकं भाजायचं, त्याच्यावरती असलेली काळी करपट काढून टाकायची आणि कापून मिक्सरला सुकं सुकं असं वाटायचं. ते इथे मी 1 वाटी घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि पुन्हा 10 मिनटं मी शिजवून घेणार आहे. आता 10 मिनटं झालेली आहेत. वरून छान कोथिंबीर घालायची. आता तुम्हाला मुंडीचा रस्सा केवढा पाहिजे, थिक पाहिजे, घट्ट पाहिजे, त्यावरती अवलंबून तुम्ही पाणी घालू शकता. आता इथे बघा, शक्यतो पाया बनवा, मुंडी बनवा, तर तुम्ही रस्सा थोडा जास्तच ठेवा, कारण त्याला एक असं चिवटपणा असतो, त्यामुळे ते मुंडीचा रस्सा म्हणा किंवा पाया म्हणा छान असा आकसला जातो, नंतर कमी होतो, त्यामुळे इथे तुम्ही मुंडीमध्ये रस्सा जास्त ठेवा. त्यानंतर ती छान बघा चविष्ट अशी दिसते. तर इथे मी पटकन अशी भाकरी थापून घेतलेली आहे. शक्यतो आम्ही तांदळाची भाकरी खातो, पण आता पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे ज्वारी, बाजरीच्या भाकऱ्या, नाचणीच्या भाकऱ्या तुम्ही नक्की ट्राय करा. याप्रमाणे एकदम चविष्ट आणि उत्कृष्ट अशी ही recipe तयार होते. तुम्हाला बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटलं असेल, पण ही recipe तुम्ही नक्की ट्राय करा. आणि पावसाळ्याच्या दिवसात किंवा हिवाळ्याच्या दिवसात अशा रेसिपीज आवर्जून खायच्या. म्हणजे कोणत्या, मटण म्हणा, मटण मुंडी, पाया सूप किंवा चिकन सूप किंवा खेकड्याचा रस्सा, खेकड्याचं सूप, या अशा आवर्जून गोष्टी खा, जेणेकरून मुलांमध्ये प्रतिकारक शक्ती छान वाढते. बघा आपली मुंडी शिजून तयार झालेली आहे. अतिशय चविष्ट, दिसायलाच एवढी सुंदर लागते, तर चवीलाही तितकीच सुंदर झालेली आहे. तर ही बघा मुंडी आपली छान शिजून झालेली आहे. तर इथे मी भेजा पण बनवलेला आहे. भेजाची recipe आपल्या चॅनलवरती आधीच अपलोड केलेली आहे, तर ती तुम्ही बघून घ्या. इथे मी मुंडी फ्रायही देखील बनवलेली आहे, पण त्याची recipe माझ्याकडून या व्हिडिओत आलेली नाही आहे. तर मुंडी फ्राय अशी छान बनवून घ्यायची तुम्ही. त्याला काही नाही, आपण हळदीवरची जेव्हा काढून घेतो ना त्यामध्येच मसाले, कांद्याची फोडणी घालून छान परतून घ्यायची, त्यात पाणी वगैरे घालायचं नाही. मग मुंडी सुक्का आपली तयार होते. इथे मस्त मी मुंडी सुक्क फ्राय बनवलेली आहे, भेजा फ्राय बनवलेला आहे, मुंडीचा रस्सा, ज्वारीची मस्त भाकरी, कांदा, लिंब, सोबतच तुम्ही इंद्रायणीचा मस्त गरमागरम भात करा आणि मुंडी थालीचा आस्वाद घ्या. अतिशय चविष्ट आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सोडणारी अशी ही मुंडी थाली आपली तयार होते. तर बघा इथे ग्रेव्हीचा रंग आणि ग्रेव्हीचा थिकनेसपणा खूप छान अशी घट्ट दाटसर अशी ही मुंडी रस्सा तयार होतो. तर तुम्ही शक्यतो रस्स्यात जास्त करून ग्रेव्ही ठेवा, त्यामुळे अशी छान थंड झाल्यानंतर छान थिक होईल. खूप चविष्ट अशी recipe तयार होते. तर नक्की ही recipe तुम्ही ट्राय करा. आणि माझ्या जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.